नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहोत आपला S R T जे चना आहे, S R T पद्धतीने आपण टोकन चना केला होता. तर या पद्धतीमध्ये आपण आज याच हरभऱ्यावर पहिली फवारणी घेत आहोत, ते म्हणजे कीटकनाशकाची. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की या प्लॉटवर आजपर्यंत आपण एक पण फवारणी घेतली नव्हती, हीच फवारणी आपली पहिली फवारणी आहे. तर चला बघूया आपण ती कोणती फवारणी घेतली आहे ते.
तर मित्रांनो, सध्या धुकं खूप पडत आहे, त्यामुळे आपण बुरशीनाशक घेतला आहे नागोर नागार्जुना कंपनीचं रिझल्ट. यामध्ये प्रॉपिनोझॉल पंचवीस पर्सेंट ई सी हा घटक आहे. तसंच आपण प्रोक्लॅम क्रिस्टल कंपनीचं प्रोक्लॅम घेतला आहे, ते म्हणजे त्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झॉइट पाच पर्सेंट हा घटक आहे. त्याचा आपण या डबकीमध्ये पाणी करून घेतलेलं आहे मित्रांनो. पंचवीस पंपचं दोन अडीचशे ग्राम चा आपण पंचवीस पंपाचं पाणी करून घेतलं आहे. तसंच आपण म्हणता येईल जे बुरशीनाशक आहे रिझल्ट हा हे वीस एम एल प्रतिपंप असे घेतले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला हरभरा, यावर आपली पहिलीच फवारणी आहे मित्रांनो. हे प्रोक्लेम आहे क्रिस्टल कंपनीचं, थोडं महाग असं आपण कीटकनाशक वापरतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही मला सांगू इच्छितो की आता आपण म्हणजे म्हणजे आपला हा पहिलाच फवारा आहे या वर्षीचा या चण्यावर. आपण मररोगाचा फवारा घेतला नव्हता, तर कारण की मररोग हा तेवढा काही तेवढ्या प्रमाणात आलाच नव्हता, म्हणून आपण मररोगाचा फवारा न घेतला. आणि आपला मेन उद्देश हाच आहे की खर्च कसा कमी करता येईल. आणि एका बेडवर म्हणजे आपण तीन तास मारत आहोत. आणि तुम्ही बघू शकता चना कुठे कुठे फुलावर येण्यास सुरुवात झालेली आहे. थोडा फवारा दाट होत आहे मित्रांनो, कारण की आपण पारंपरिक पद्धतीमध्ये स चार ते पाच तास घेतो. चना फुलावर येण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. पाच ते दहा टक्के चना फुलावर आला आलेला आहे. आपण आता सध्याच याला पाणी पण दिले आहे सात ते आठ घंटे, म्हणजे सात ते आठ घंटा पाणी सुरू म्हणजे झालं आहे मित्रांनो आपलं. आणि अशा प्रकारे आपली फवारणी होत आहे सध्या. थोडी दाट फवारणी होत आहे पारंपरिक शेतीपेक्षा. एकरी सात ते आठ पंप आम्हाला इथे लागलेले आहे.
तर मित्रांनो, आपण जिथं तीन तास घेतले तिथून थोडं चालायला अडचण होते, पण जिथं आपण दोन तास जे दोन तीन बेड्या आपण दोन तास घेतले, तुम्ही बघू शकता इथे जागा आहे. तर मी तुम्ही मी सुद्धा आपल्याला हेच सांगू इच्छितो की मी याच्यानंतर तर, तर मी दोनच तास घेणार, कारण की दोन तासाच्या बेडमध्ये जागा शेवटपर्यंत आपल्याला चालायला भेटते आणि चना पण तेवढा डहाळतो आणि फुटवे पण चांगला करतो. तीन तासाच्या याच्यामध्ये काय होते मित्रांनो, आपण बाजूला जेव्हा तास लावतो ते मधातलं तास बरोबर, आणि ह्या बघू शकता तुम्ही चना असा पडून जाते जेव्हा आपण पाणी देतो, तुम्ही आजूबाजूचे पूर्ण दोन तास असे झोपून जातात, मधातलं तास बरोबर राहते, कारण की ते आपण नाडीतच लावल्यासारखं रा राहते मित्रांनो, त्याला अति पाणी होऊन जाते. जशी जमीन वाळते वा म्हणजे वाळायला सुरुवात होईल, वाळणी तसा तसा तो चना मग उभा होते. म्हणून दोन तासच घेणं हा परफेक्ट राहील, फवारणीसाठी पण योग्य आणि या प म्हणजे म्हणता येईल का चण्यासाठी पण योग्य, पिकाला पण योग्य. हवा पण लागते, तुम्ही बघू शकता दोन तासातला फरक आणि तीन तासातला फरक. तीन तासामध्ये आपल्याला चालता येत नाही बरोबर मित्रांनो.
व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.